नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी वास्तुतज्ञ आहे आणि ज्योतिष आहे. माझं नाव KiranThakur आहे. खूप जणांचे प्रश्न असतात की आमच्या घरामध्ये पिढी न पिढी झालं की संतान प्राप्ती होत नाही, आमची पिढी न पिढी झालं दरिद्रता आहे घरामध्ये आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीचं सुख मिळत नाही. मी काही जणांचं असं पण बघितलेलं आहे की त्यांच्या घरामध्ये एकदमच असं जर म्हटलं ना की कोणीतरी अपघाती मरतं, फाशी घेऊन या ॲक्सिडेंट होतं काहीतरी, त्यांच्या पिढीत जसा तो दोष आहे. अशा वेळेस कुलस्वामिनीचं तुमच्या घरामध्ये बघितलं जातं. तुमच्या कुळाची कोणती कुलस्वामिनी आहे ते विचारा. तुमचे मोठे लोक असतील घरातले, जे पिढीतले असतात मोठे, त्यांना माहीत असतं. तुमच्या कुलस्वामिनीची जाऊन ओटी भरायची आणि रोज कुलस्वामिनीच्या नावाने आपल्या घरामध्ये संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आणि मंत्र म्हणायचा, ओम कुलस्वामिनी नमहा, याने तुमच्या घराची शांती होईल. कुलस्वामिनी आपल्या घराचं काय करते? कुळाचं संरक्षण करते. मग कुलस्वामिनीला प्रसन्न सुरू करा.